मित्रांनो, आज आपण खटावच्या 9/12 या ऐतिहासिक मैदानामध्ये आलेलो आहोत आणि आज या मैदानामध्ये कोणकोणती बैल गटपासून सेमीसाठी पात्र आहेत याचा हा व्हिडिओ बनवतोय. पंचम हिंदकेसरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हा 10व्या गटातनं गटपास झालाय. आज सर्जाचा पायरा हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 याच्यावर करण्यात आला होता. मित्रांनो, खटावकरांच्या या 9/12च्या मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 हा 10व्या गटातनं गटपास झालाय. आज रायफलचा पायरा हा पंचम हिंदकेसरी सर्जा याच्यावर करण्यात आला होता. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आज कशी काय गाडी पळाली?
गाडी चांगली पडली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
गटर आता कसं आहे, एकटी गाडी पळण्यामुळं गाड्यात पळणं आणि एकट्या गाडीत पळणं असं गती लागलेली कळत नाही. शेजारी गाडी चांगल्या गाडी असल्या की मग अंदाज लागतो गाडीचा.
आता सेमीला काय होईल?
सेम गाडी तशी पळणारी पहिले दोन्ही गाडी चांगलीच पळणार.
चांगली पळेल.
हो.
सेमीला अपेक्षा आपली आता काढायचीच.
आता काय अपेक्षा, काय बैल आपल्याला नाही कधी नाराज करत, त्याच्यामुळे काय विषय नाही.
बर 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 चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मायणी मैदानातील 3 नंबरच्या गुलालाचे मानकरी असणारी जोडी पक्षा आणि कारुंडेकरांचा चिक्या आज या खटावकरांच्या 9/12च्या मैदानामध्ये पुन्हा एकदा पळताना दिसली. आणि गाडी कितव्या गटातनं गटपास आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या गटातनं गटपास आहे. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
हा नमस्कार. रणजित जाधव.
बरं, आज पुन्हा एकदा हीच गाडी पळवायचं डिसिजन कसं काय झालं?
तसे मालकाला चांगली भाऊ.
कशी पळाली गाडी? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं.
हा.
आता मायणीमध्ये कसं झालं, बॅड लक लागलेलं तुमचं की सेमी आणि फायनल तुम्हाला कडनच लागला.
हा.
आज काय अपेक्षा ठेवली आता?
आज बी आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोपरगाव शिर्डीकरांचा चॉकलेट हा आज या खटावकरांच्या 9/12च्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. दादा नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय?
किरण भाईनाथ बाचकर.
बरं, आज चॉकलेटचा पैरा कोणाबरोबर होता?
फुरसुंगीचा अमित ढोरे यांचा दुश्मन.
दुश्मन. दुश्मन आणि चॉकलेट आज पहिल्यांदाच पळाले ना?
पहिल्यांदाच पळाले.
कशी काय पडली गाडी?
भारी पळाली, एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवायची चाहत्यांनी?
सीमेला काय नाही, गुलालाच आहे आम्ही.
गुलालात राहणार गाडी.
100%.
बरं, दुश्मन आपला कोणत्या खांदी पळतोय? चॉकलेट उजव्या खांदी.
चॉकलेट उजव्या खांदी.
पब्लिकला लागला तरी ठाम आहे एकदम.
ठाम आहे, ठाम.
चॉकलेटचं वैशिष्ट्य काय आहे?
त्याचं वैशिष्ट्य एकच आहे, खालून पळाला वर्जिन कोस थांबतच नाही तो.
बर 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 बर. गाडी सोडताना सुट्टी कशी आहे त्याची?
एकदम शांतता, एक भारी.
शांत आहे एकदम.
हो.
खाली तळाला स्पीड?
स्पीड खूपच आहे त्याला.
बर बर बर. मग पैरा शोधताना आपल्याला तळ जास्त असलेला बैलच शोधावा लागत असेल.
हो हो.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आवाळवाडी वाघोलीकरांचा छोटा लक्ष हा खटावच्या या 9/12च्या मैदानामध्ये 16व्या गटातनं गटपास झालेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा चाहत्यांना.
माझं नाव इंदेश श्रीरंग पाटील. माझी शारदा पाटील पुणे या नावाने बैल पाहतात.
बरोबर. आज आपला छोटा लक्षाचा पैरा कोण होता?
मित्रांचा बैल हा आवाळवाडीचे ऋषीशेठ सातव यांच्या घरच्या गायचा खोंडे छोटा लक्ष.
हा.
गेली 5 महिने झालं तो स्ट्रगल करतोय ह्या फायनल क्षेत्रामध्ये गुलाल मिळवण्यासाठी. मागच्या झालेल्या सासवडच्या मोठ्या मैदानामध्ये यांनी 5 नंबर करून
त्यावेळेस सासवडला पैरा कोण केलेला?
पहिला आपणच केला होता आणि ते मित्र आम्ही एकत्रच पोहतो सगळी बैल.
बर बर.
त्यावेळेस आपला निशाण होता ह्यांचा शिरावड्याचा आणि ती गाडी राहिली फायनलला.
बर बर बर.
आज हे आमचे जो दुसरे मित्र आहेत मांजरे गावचे आकाश शेठ उंदरे म्हणून, त्यांचा बैल आहे पिस्टन.
बर बर. हा.
तो बैल मुंबईमध्ये चांगला म्हणजे चांगला स्पीडने पळतो. तर <clears throat> तो बैल इकडे आला होता आराम घेण्यासाठी. मग आज आम्ही या आमची तीच घरची गाडी एकत्र आणली आणि ती गाडी आता गटपास केलेली आहे 16 नंबर गटामध्ये 6 नंबर तासावर.
बर बर बर.
तो पिस्टन इथं मागे बांधलेला आहे.
घेतो घेतो, त्याची पण घेतो. दादा, आज लक्ष आणि पिस्टनची गाडी पहिल्यांदाच पळाली का अगोदर पण पळाली?
नाही नाही, पहिल्यांदाच पाहिली. तो बैल 2-3 महिने झाला मुंबईला होता, त्यामुळे आम्ही इकडे आणला नव्हता.
पहिल्यांदाच. बर.
आज इकडे आणला पहिल्यांदाच आमची घरची गाडी पाहिली.
स्पीड कसं काय लागलं?
खूप चांगलं होतं, अपेक्षेपेक्षा खूप चांगला पळाला पिस्टन.
आता फाटी पूर्ण चढाची, चढाच्या फाटीला अडचण नाही ना त्याला?
नाही, तसं काही नाही, तो बैल खूप छान आहे आणि हे वासरू आता आता 2 तारीख झाले, लहान असले तर ह्याला पण खूप शहाणपण आहे.
बर.
आणि घरच्या गाईचं आहे तर ह्याचा असा इतिहास आहे की ह्याला बऱ्याच जणांनी विकत मागितला, बऱ्याच जणांनी आकाशवाणी केली, हा कधीच पाळणार नाही, काय कामाचं नाही.
हा.
पण असे असतात जे जो कुछ नाही करते वो कमाल करते, तसं यांनी कमाल करून दाखवली आणि ज्यांनी नावं ठेवली त्यांना व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे.
कमाल करून दाखवली. बर.
बैलगाडी क्षेत्रामध्ये माणसांनी उत्तर देऊन फायदा नसतो, बैलगाड्यांमधलं उत्तर बैलांनीच द्यावं लागतं.
बरोबर.
ते दिलेले मालकांच्या अंगामध्ये खूप चांगला संयम आहे. आणि हे नवीन शेट आहे त्यांचे 4 बैलामध्ये खूप यांचं पण मोठं नाव आहे.
हा.
पण बैलगाडी आपल्या फायनल क्षेत्रामध्ये इकडे घाटावरती हा बैल यांनी पहिल्यांदा पळायला घेऊन आलेले आहेत. त्यांनी पण आपल्या याबद्दल विश्वास टाकला, एवढ्या लांब बैल घेऊन आले, त्याबद्दल त्यांचं पण धन्यवाद मानतो मी.
दादा, आता छोटा लक्ष तुम्ही दावणीला बघताय, त्याचं दावणीचं वागणं कसं असतंय?
दावणीचं वागणं तो आणि त्यांचे मेन मालक ते हे ऋषी शेठ सातव, ते दोन्ही सेम आहेत, मितभाषी आणि खूप शांत स्वभाव.
हा.
जो काय जो कारनामा करायचा तो पळताना
बर बर. आज मैदानात आल्यानंतर तो कसा होता? एकदम शांत होता की?
शांत आहे, तो शांतच असतो, कधी हाल करून घेत नाही आणि माणसाचं पण हाल करत नाही. फक्त रागीट बैल आहे, हात लावून देत नाही कोणाला जवळ, त्याला राग येतो.
बर. आणि सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला दोन्ही शांत आहेत, आम्हाला हलवायला लागतो तरी हाला हाला म्हणून.
<laughs>
खूप दोन्ही बैल एकदम शांत शानी.
तेजा ग्रुप गिरवी यांचा रुस्तमी हिंद तेजा हा बुरकवडीच्या या मैदानामध्ये 20व्या गटातनं गटपास झालेला आहे. तेजाचा पैरा आज दत्तू पैलवान यांचा राजा याच्यावर करण्यात आलेला होता. नो पिस्टन हा 16व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज पिस्टन बरोबर छोटा लक्षाचा पैरा करण्यात आलेला होता. दादा नमस्कार.
नमस्ते.
चाहत्यांना आपलं नाव सांगा.
आकाश सुद्धा मुंद्रे, मांजरी खोल.
आज पिस्टन आणि छोटा लक्षाचं कसं काय नियोजन जुळवून आलं?
बरेच दिवसापासून चाललं होतं आमची घरची गाडी आणायची.
हा.
लक्ष म्हणजे आमच्या घरचाच बैल आहे.
ते मग आज योग जुळला, आणली गाडी.
बर, पिस्टन आपला कुठं कुठं पळतोय?
पिस्टन मुंबईला बोलतो. मुंबईला आमचे मित्र अक्षय कदम त्यांच्याकडे असतो आमचा. त्याचे दोन नाव आहे, एक आमच्या चार बैलात पिस्टन आणि मुंबईला बागड.
बर.
हा बैलाची वाच त्याची दोन नावाचं बैल आहे.
हा.
मुंबईला बागड म्हणून खूप खूप फेमस बैल आहे.
बर बर. आज आता गट पास झालेला आहे, गटाला स्पीड तुम्ही बघितलं, तुमच्या अपेक्षेप्रमाणे लागलेलं का स्पीड?
भरपूर स्पीड लागला. हो, अपेक्षा म्हणा दोन्ही बैलाला अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली.
बर, आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवायच्या चाहत्यांनी?
गुलाल घ्यावा एवढंच अपेक्षा.
चालेल. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा बाजी हा 9-12च्या या खटावच्या मैदानामध्ये दुसऱ्या गटातनं गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान हा पहिल्या गटातनं या 9-12च्या खटावच्या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. आज पैलवानचा पैरा हा शिरसवडीकरांची रायफल याच्यासोबत करण्यात आलेला होता. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. बालिखान सय्यद.
बरं, आज पैलवान आणि रायफलचा पैरा कसा काय जुळवण्यात आला?
ते चाललं होतंच आमचं पायरा करायचं करायचं, पण ते योग जुळत नव्हता, इकडे तिकडे होत होतं जरा.
बर.
ते योग जुळून आला आज. पहिली गाडी पळत होती चांगली.
अगोदर पळालेली पण बराच गॅप पडलेला मध्यंतरी.
जरा पैलवान मध्ये जरा पायाला प्रॉब्लेम झाला, त्यामुळे जरा थांबला होता बैल.
बर, आता पाय वगैरे कसा आहे पैलवानचा?
एक नंबर.
आज स्पीड पहिल्यासारखं लागलं का?
पहिल्यापेक्षा जास्त जास्त स्पीड लागलं गाडीला.
आणि जी अगोदर ही जोडी गटून पळत होती त्याच पद्धतीची पळाली का वाटलं का आज?
हो हो, 100% त्यासारखी हो.
100%. आज गाडी कोणत्या गटात होती? पहिल्या गटात.
पहिल्या गटात होती.
पहिल्या गटात ड्रायव्हर कोण होतं?
बाऊ ड्रायव्हर.
बर, कशी मारली गाडी?
चांगली मारली गाडी ते.
चांगली. आता सेमीला काय चाहत्यांनी अपेक्षा ठेवायच्या?
हो, सेमीला गाडी लागेलच.
लागेलच ना?
लागेलच.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
हा नंदी 13व्या गटात इथं गटपास झालेला आहे. मालक काही इथं नाहीत आपल्याला मुलाखतीला आणि सेमीसाठी पात्र आहे हा. मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या खटावकरांच्या या 9-12च्या मैदानामध्ये चौथ्या गटातनं गट पास झालाय. आज हरण्याचा पायरा हा घरचीच गाडी पळवण्यात आली, कबाली. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अखिलेश खाटपे.
आज ह्या 9-12च्या एका ऐतिहासिक मैदानामध्ये तुम्ही घरचीच गाडी पळवायचं कसं काय डिसिजन घेतलं?
नाही, आमची घरची गाडी अशी बऱ्याच मैदानात पळलेली आहे गाडी.
अगोदर काय काय निकाल झाले जोडीचे ह्या
बऱ्याच फायनल आहेत आमच्या या घरच्या गाडी.
ह्या घरच्याच गाडीच्या? कारण आज सकाळी आम्ही लाईव्ह आलतो त्यावेळेस भरपूर चाहते असे मेसेज टाकत होते की आज हरण्याचा पैरा दुसऱ्या एखाद्या बैलाबरोबर असू शकतो म्हणून.
चांगली गाडी पळते. <laughs> नाही, घरचीच गाडी पळवली आम्ही.
घरचेच. कसं काय स्पीड होता आजच्या मैदानाला?
हा, स्पीड चांगलं लागतंय.
आता पूर्ण चढाची फाटी, काय अडचण नाही आपल्या बैलांना चढाच्याला?
नाही नाही, चढा चढा नसेल तर जास्त पळतो.
गाडी सेमीला बाय चान्स पब्लिकला लागली तर दोन्ही पब्लिकला पळू शकतात का?
पळू शकतो.
बरं, आता हरण्याचं वैशिष्ट्य काय? घरी धावणीला कसा असतो? शांत.
शांतच आहे असा.
आणि मैदानात आल्यानंतर सुट्टीला काय नाही.
मैदानात पण शांतच आहे. सुट्टीला त्रास नाही, काय नाही.
आणि त्याचा तळ कसा आहे खालून?
हा, तर चांगला आहे बैल, तिन्ही हिशेत चांगला पळतो.
जर आता समजा घरच्या गाडी आता त्यामुळे दोन्ही बैल तुम्हाला माहित असतील, पण जर नवीन बैलाबरोबर पैरा करायचा असेल तर हरण्यासाठी पैरा शोधताना त्या दुसऱ्या बैलामध्ये काय क्वालिटीज बघाव्या लागतात?
आमचा बैल खेळू पळतो, त्याच्यामुळे आम्ही दुसराही बैल फक्त खुल्ला पळणारा पाहिजे.
हा,
दाबादाब नसली काय नसली ना तर मग गाडी चांगली पळते.
बर, आता आज गट पास करून आली, आज या मोठ्या मैदानामध्ये आपल्या अपेक्षा काय आहे?
काय गुलालाची अपेक्षा सगळ्यांचीच असते, आमची पण आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
फायनलला. Thank you.
नखऱ्या 7474 या खटावच्या 9-12च्या मैदानामध्ये 6व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज नखऱ्याचा पैरा हा सासवडकरांचा कन्हैया करण्यात आलेला होता. मित्रांनो, रणसिंगवाडीकरांचा महिब्या हा आज 9-12च्या खटावच्या मैदानामध्ये 19व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज महिब्याचा पैरा हा
मुरुमकरांचा चकमक.
मुरुमकरांचा चकमक होता. हा आहे चकमक मुरुमकरांचा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय पायऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
पायऱ्याचं नियोजन धनु ड्रायव्हर मुरुमकर.
त्यांनी केलेलं का? बर, आणि गाडी कशी पळाली?
गाडी एकदम मस्त पळाली.
गाडी लय चांगली पळाली,
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
एकदम एकदम एक नंबर.
अपेक्षापेक्षा जास्त पळाली गाडी.
जास्त चढाची
आता फाटी पूर्ण चढाची, कशी पडली जोडी?
पूर्ण चढाची. एक नंबर गाडी पळाली, कोण कोणाला कमी नाही.
कमी नाही, जास्त नाही.
एक नंबर गाडी झोका.
आणि गाडी बाय चान्स जर सेमीला पब्लिकला लागली तर पब्लिकला काय अडचण?
ना 100%
पब्लिकला लागली तर हा बैल दोन्ही खांदे पब्लिक पळतो, चकमक दोन्ही खांदे आतनं पळतो.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे आपल्याला पब्लिकची काय अडचण नाही, चिठ्ठी कुठेही निघू द्या.
काय अडचण नाही, काय कुठेही निघू द्या.
मग आज या ऐतिहासिक मैदानामध्ये अपेक्षा काय ठेवायची?
अपेक्षा काय प्रत्येक मालकाला असते, ते फक्त गुलाला जावं, बाकी काहीच नाही.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सस्तेवाडीकरांचा नखऱ्या हा आज या खटावच्या 9-12च्या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. 8व्या गटातनं ही गाडी पास झाली. आज नखऱ्याचा पैरा हा संदीप माळी बोपर यांच्या पिस्तूल बरोबर करण्यात आलेला होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आकाश सोमनाथ बर्गे, सस्तेवाडी.
बरं, आज पिस्तूल आणि नखऱ्याचा पैरा पहिल्यांदाच पळाला काय?
हो, पहिल्यांदा.
कसं काय नियोजन करण्यात आलेलं?
अचानक झालं.
अचानक झालं.
हा, एक नंबर.
गाडी कशी पळाली? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं? कारण चढाची फाटी, चढाच्या फाटीला नखऱ्याला काय अडचण?
होय होय होय, काहीच नाही प्रॉब्लेम.
एकदम व्यवस्थित.
एक नंबर, काहीच अडचण
आणि सेमीला जर आता बाय चान्स पब्लिकला चिठ्ठी लागली, पब्लिकनं हा पण पळतोय, पिस्तूल सुद्धा तसाच आहे.
तरी पब्लिक नाही हो, काहीच अडचण नाही.
बरं, आता नखऱ्या रोज तुम्ही दावणीला बघताय, कसं आहे त्याचं वागणं दावणीचं?
होय होय, काहीच अडचण नाही. दावणीला एकदम शांत, आणि मैदानात आल्यानंतर न कुणाला जवळ येऊ देत नाही.
आणि नाही जवळ येऊन देत, सुट्टीला काय त्रास देतो?
नाही, सुट्टीला लय ताप देत.
<laughs> आणि तळातलं स्पीड कसं आहे?
हा, आता चांगला निघतो तो, चांगला आता.
निघतोय ना चांगला?
हो.
बरं, आता तळात ज्या वेळेस म्हणजे आता पायऱ्या शोधायचा असते त्यावेळेस समोरच्या बैलामध्ये काय गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात त्या?
काय ना, आता आपला बैल कसा पोहतो, खालून गाडी गेली पुढल्या तोंडाला, मेन महत्वाचं म्हणजे पुढलं रान, पुढल्या रानाला गाडी उपसली पाहिजे.
बरं, आता कमी कालावधीतच नखऱ्यानं भरपूर एक नंबर केले.
होय होय.
काय कुठून खरेदी झाली का घरचाच आहे?
नाही, आपण खरेदी केली.
कुठून झाली खरेदी?
झऱ्यातनं.
जऱ्यातनं. कोणी सुचवलेला?
हा, दत्ता पाटील. नाही, दत्ता पाटील झरे का नाही, त्यांचा मुलगा सोन्या पाटील झरे, त्याची माझी 4-5 वर्ष झाली.
मैत्री.
मित्र, हा मित्र.
बर, मग मैत्री खातर ही खरेदी झाली.
आणि हा मित्र खातीर मग ते दिलं, 3.5 ला व्यवहार झाला.
आता तुमच्याकडे कधीपासून आला?
आमच्याकडे आता 9-10 महिने झाले.
आणि 10 महिन्यात टोटल किती गुलाल घेतले असतील?
हो, 10 महिन्यात बघा 4, 7-8 झाले.
पैशाचं चीज झाल्यासारखं वाटतंय का?
होय होय, 100%.
बरं, आता हे 9-12चं एक ऐतिहासिक मैदान आहे, मोठं मैदान आहे.
हा,
आज आता सेमीफायनलला चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवायची जोडीकडून?
गाडी राहणार.
राहणार. चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाकेश्वर करांचा रायफल हा आज 9/12च्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. आज रायफलचा पैरा हा पुसेगावच्या मेजर यांचा शंभू होता. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मनोज फडतरे.
बरं, आज रायफल आणि शंभूचा पैरा कसा काय जुळून आला?
गाडी हाणाची होती, आला त्यांचा फोन, हाणली गाडी.
बरं, आणि कशी पळाली गाडी?
चांगली बाल.
अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवायची चाहत्यांनी?
लागणार गाडी.
लागणार गाडी.
100.
आता पूर्ण चढाची फाटी, काय अडचण नाही ना चढाच्या फाटीला?
नाही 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 नाही.
आणि आपला कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. पब्लिकला लागला तरी डावीनं बाहेरनं चांगला पळतोय.
डावीनं बाहेर नाही.
बरं, आता ह्याचं वैशिष्ट्य सांगा की काय वैशिष्ट्य आहे रायफलचं?
बैल गाडी असला की गाडी सोडत नाही.
बर.
कुणाची गाडी असो, गाडी टाकणार मी टाकणार.
बर बर बर. चालेल, आता या मैदानामध्ये आपल्याला गुलालाची अपेक्षा?
हाय, 100%.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.